तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे प्रतिमाची जर का स्मृती परत आली तर ती गोष्ट नागराज आणि महिपत या दोघांवरती खूप भारी पडणार असते. त्यामुळे महिपत आणि नागराज दोघंही अस्वस्थ असताना आता मात्र प्रतिमाला संपवण्याचा प्लॅन केला जातो आणि या प्लॅनला नागराज सुद्धा सामील असतो. तर नागराज महिपतला सांगत असतो, महिपत शेठ, मला तुमचा प्लॅन पूर्णपणे मान्य आहे, कारण दिवस दिवस जाताना त्या प्रतिमाची स्मृती दिवसेंदिवस परत येण्याची लक्षणं खूपच वाढत चाललेली आहेत आणि हा धोका आपण काही पत्करू शकत नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आपल्याला आता लवकरात लवकर ॲक्शन घ्यायला पाहिजे. महिपत म्हणतो, हे बघा नागराज शेठ, काहीही झालं तरी तिला संपवण्याशिवाय तुमच्या वहिनीला आपल्याकडे पर्याय नाहीये. असं म्हटल्यावरती मध्ये आता साक्षी येते आणि नेहमीप्रमाणे मला हे काही पटलं नाही, तुमचं वागणं मी मान्य करणार नाही असं ठाम आपलं मत मांडते. त्यावरती महिपत म्हणतो, हे बघ, आपल्याकडे दुसरा कोणता पर्याय नाहीये. नागराज म्हणतो, हो साक्षी, आता तिला मारण्याशिवाय पर्याय नाही. साक्षी म्हणते, आहे, माझ्याकडे एक पर्याय आहे. यावर नागराज म्हणतो, बोल, जर मारण्याशिवाय दुसरा काही पर्याय असेल तर तो तू नक्कीच सांग. यावरती मग मात्र आता इकडे महिपत म्हणतो, बोल काय पर्याय आहे. तर साक्षी सांगते, आत्ता सध्या जी सिच्युएशन चालू आहे ना त्या सिच्युएशनमध्ये तिला गायब करणं शक्य नाहीये. म्हणजे ती आता सुभेदारांच्या घरात राहते, किल्लेदार तिकडे जाऊन राहतात, त्यामुळे आपल्याला सध्या तिला गायब करणं शक्य नाहीये. पण सिच्युएशन अशी निर्माण करायची की लक्ष दुसरीकडे डायव्हर्ट होईल. दुसरीकडे लक्ष डायव्हर्ट झाल्यावरती मग आपण प्रतिमाला गायब करण्यामध्ये यशस्वी होऊ शकतो. म्हणजे तिला मारून जर मारलं तर आपल्या म्हणजे कुणावरती तरी संशय येणार आणि तो इकडे दोघं जण अर्जुन आणि आता रविराज किल्लेदार हे या गोष्टीचा छडा लावणार. त्यामुळे आपण एक गोष्ट करू शकतो, या सगळ्यामध्ये जर का आपण प्रियाला अडकवली, प्रियाला मोहरा बनवला तर तशी ही प्रिया दिवसेंदिवस आपल्या जास्तच डोईजड होत चाललेली आहे. उपयोग तर काही नाही, इतके दिवस ती सुभेदारांच्या घरामध्ये आहे, पण ती काही करू शकली का? सायली तिला मात देऊन आता प्रतिमाला आठवण्याचा प्रयत्न करते, तर ही सायलीला मात देऊन हे सगळं ती हाणून पाडू शकत नाही का? काही नाही, प्रिया फक्त किल्लेदारांच्या पैशावरती मजा करण्यासाठी आपल्यासोबत आहे. यावरती नागराज म्हणतो, हो, मला तुझं म्हणणं पटतंय साक्षी, कारण मी प्रियाचा एकंदर स्वभाव बघता प्रिया फक्त आणि फक्त पैशासाठीच इकडे आहे आणि ती आपल्याला डोईजड होऊ शकते. पण या सगळ्यात प्लॅन काय आहे? जर या सगळ्यामध्ये प्रिया अडकली तर मात्र आपल्याला पण ती अडकवेल की आपलं सुद्धा सत्य सांगेल ना, मग कसं काय? आपण जर का प्रिया ही तन्वी नाही हे सत्य समोर आणलं तर ती आपलं सुद्धा सत्य सांगेल की आपणच तिला आणलं होतं. यावरती साक्षी सांगते, याच्यासाठी माझ्याकडे दोन उपाय आहेत.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रियाला कळलं नाही पाहिजे की आपण तिचं हे भांडं फोडलंय. आणि दुसरं म्हणजे आधीच आपण म्हणजे आपणच रविराजांना विश्वासात घेऊन हे सांगितलं, पण आपलं नाव बाहेर यायला नको हे सुद्धा सांगायचं आहे. आणि त्याच वेळेला तिसरं काम हे करायचं आहे की प्रियाला आमिष दाखवायचं आहे की आत्ता जरी रविराजांनी तुला मुलगी नसतं म्हटलं तरी आम्ही ते पुरावे असे सादर करू की रविराजांना तूच मुलगी आहेस हे सिद्ध करू, किंवा तू आमची बाहेरून मदत कर, आम्ही तुला पोसू. प्रिया मोठी धूर्त आहे, सोन्याची अंड देणारी कोंबडी कापणाऱ्यातली प्रिया नाहीये. त्यामुळे मला खात्री आहे की या सगळ्यामध्ये प्रिया नक्की आपली साथ देईल. महिपत म्हणतो ठीक आहे, पण प्लॅन काय आहे? यावरती मग मात्र आता इकडे लगेचच साक्षी सांगते, हे बघा आपण काय करायचं माहिती का, आपल्याकडे जे गाठोडं आहे ना ते गाठोडं, त्या गाठोड्यामध्ये प्रियाचं ओरिजिनल गाठोडं सुद्धा आहे आणि तेच गाठोडं आपण रविराजांपर्यंत पोहोचवलं आणि त्यांच्यासमोर असं आणलं की ही तन्वी नाही आहे. पण हे करत असताना आपण सायली ही तन्वी आहे हे सुद्धा समोर नाही आणायचं आहे. आपण त्यांना सांगायचं आहे की कोणीतरी दुसरी मुलगी आहे जी तन्वी आहे, जी शोधण्यामध्ये आम्ही तुमची मदत करू. यावरती मग मात्र आता विषय ठरतो की ठीक आहे, आपण रविराजांना भेटून प्रियाचा पर्दाफाश करायचा, जेणेकरून प्रियाचा पर्दाफाश झाल्यावरती या सगळ्यामध्ये आपल्याला वेळ मिळेल प्रतिमाला गायब करायला. तोपर्यंत इकडे सायलीचं प्लॅनिंग चालू असतं, काहीही करून प्रतिमा आत्यांना गोष्टी आठवल्या पाहिजेत, प्रतिमा आत्यांना सगळं सत्य समजलं पाहिजे, पण ते कसं याचं प्लॅनिंग चालू असतं. हळूहळू प्रतिमा इकडे बरी होत असते, सगळ्यांच्यामध्ये मिक्स होत असते, सगळ्यांशी बोलत असते, सगळ्यांच्यामध्ये उठत बसत असते आणि त्यामुळे प्रतिमा बरी होण्याचे चान्सेस सुद्धा वाढलेले असतात. त्यातच आता सुनीता नर्सला इकडे आता नागराज निरोप पाठवतो की तुला प्रियाने भेटायला भेटायला या या ठिकाणी बोलवलंय. आता मात्र सुनीता नर्स प्रियाला मेसेज करते की मी या ठिकाणी आलेली आहे, तुमची वाट पाहते आहे. मग मात्र प्रिया हादरते, म्हणजे ही सुनीता नर्स मला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवल्याशिवाय गप्प काही बसणारच नाहीये, हिचाच पहिला खात्मा करायला पाहिजे. आणि ती आता सुनीता नर्सला म्हणते, काय ग तुला सांगितलं होतं ना की परत मला पुन्हा पुन्हा भेट देऊ नकोस म्हणून. यावरती सुनीता म्हणते, मला तर असा मेसेज तुमच्याकडून आला होता की माझी भेट घे म्हणून. प्रिया म्हणते, मला काय वेड लागले का तुझी भेट घ्यायला सांगायला? त्यावरती सुनीता म्हणते, तुम्ही मला तिकडून पाठवलं पण अजून तिकडे माझा जॉब फिक्स नाहीये, तुम्ही या सगळ्यामध्ये मला पैसे द्या. प्रिया म्हणते, पैसे काय झाडाला लागलेत का? यावरती सुनीता म्हणते, काम पण माझं खूप मोठं आहे ना, म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही एक डेड बॉडी दिली, तुम्हाला खोटे डी एन ए रिपोर्ट दिले, या सगळ्याचा मोबदला तर मला हवी. आता हे सगळं नागराजनेच घडवून आणलेलं असतं, त्यामुळे नागराज या सगळ्याचा व्हिडिओ करत असतो. तो व्हिडिओ करतोय हे प्रियाला अजिबात माहीत नसतं. प्रिया बिनधास्तपणे आपण जे काही गुन्हे केलेत त्या सगळ्याची कबुली देऊन बसते. आता इथेच प्रिया अडकते. प्रिया इथे अडकल्यानंतर मग नागराज रविराजकडे येऊन भेटतो.
नागराज भेदरल्याची ॲक्टिंग करतो आणि तो रविराजांना म्हणतो, दादा मी तुला जे काही सत्य सांगणार आहे त्यावरती तू किती विश्वास ठेवायचा हे बघ, पण खरं सांगू का तर मला खूप मोठा संशय आला होता. मला संशय आला होता या सगळ्यामध्ये सांगू का खूप मोठा गफला झालेला आहे. यावरती रविराज म्हणतात, काय झाले? नागराज म्हणतो, खरं सांगू तर मला प्रियावरती आधीपासून डाऊट होता आणि कालच मला ही गोष्ट समजलेली आहे. त्या गोष्टीनुसार प्रियानेच या सिटी हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या सुनीता नर्सला पैसे देऊन हा सगळा प्रकार घडवून आणलेला आहे. रविराज चिडतात, वेड लागले का तुला नागराज? तन्वी असं का करेल? तन्वी असं अजिबात काही करणार नाही, हा सगळा तुझ्या मनाचा खेळ आहे. यावरती नागराज म्हणतो, दादा मला वाटलंच होतं की तू माझ्या कोणत्याही बोलण्यावरती विश्वास ठेवायला तयार नसशील, त्यासाठी माझ्याकडे पुरावा आहे. हाच तो पुरावा. पुरावा बघितल्यावरती रविराजांना जबरदस्त धक्का बसतो. त्यामध्ये आता मात्र सुनीताला प्रिया बोलत असते की हो म्हणजे मी तुला पैसे दिलेत, आता पुन्हा पुन्हा इकडे काही येऊ नको, ही ही पनवेल शहर सोडून निघून जा. कारण त्यावरती सुनीता म्हणते, तुम्ही मला पैसे द्या, कारण या सगळ्यामध्ये हे घटना खूप मोठी आहे की मी तुम्हाला एक डेड बॉडी दिली, डेड बॉडी दिल्यानंतर मी तुम्हाला D N A report manage केले. रविराज चांगलेच हादरतात, सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो, सगळेच सुभेदार हादरतात, कारण प्रियाने स्वतःच्या तोंडाने कबुली दिलेली असते की हो मी हे सगळं केलेलं आहे. असं मात्र आता सांगितल्यावरती मग मात्र आता सगळ्यांना धक्का बसतो. रविराज म्हणतात, काय आहे हे सगळं? यावरती सुमनला पण धक्का बसतो. तोपर्यंत प्रिया तिकडे येते. प्रिया येते, मग रविराज म्हणतात, काय आहे हे? का तू असं वागलीस? तू का डेड बॉडी आणलीस? का ती डेड बॉडी प्रतिमाची आहे यासाठी खोटे डी एन ए रिपोर्ट तयार करायला सांगितलेस? जे काही आहे ते सगळं सत्य मला कळायला पाहिजे. प्रिया म्हणते, बाबा तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. रविराज म्हणतात, कसला गैरसमज? हा बघ, हा बघ व्हिडिओ, हा व्हिडिओ माझ्यापर्यंत फिरत फिरत आलेला आहे. यावरती प्रिया म्हणते, बाबा कुणी दाखवला हा तुम्हाला व्हिडिओ? मला त्याचं नाव सांगा. यावरती रविराज म्हणतात, त्याच्याशी तुला काय देणं घेणं आहे? तू मला इतकं सत्य सांग, सुनंदा नर्सला पैसे देऊन तू का हे सगळं केलं होतंस? प्रिया आता चांगलीच गडबडते. प्रिया गडबडते. त्यानंतर आता मात्र रविराज हादरलेले असतात. प्रिया सांगत असते, बाबा म्हणजे तुम्ही सतत आईच्या आठवणीमध्ये रडत होतात ना, म्हणून तुम्हाला मी सगळं क्लिअर करायचा प्रयत्न केला की या सगळ्यामध्ये ही गोष्ट की ती आई नाहीये, म्हणजे आई जिवंत नाहीये, जेणेकरून तुम्ही तुमचं आयुष्य व्यवस्थितपणे जगू शकाल. यावरती रविराज म्हणतात, तुला इतकं साधी गोष्ट करायला पाहिजे की तुझी आई जिवंत आहे याच आठवणीवरती मी इतकं सारं आयुष्य जगत होतो, त्यानंतर तुझी आई गेली हे ज्या वेळेला मला कळलं तेव्हा मी खरा तुटलो होतो. मला नाही वाटत की तू खरंच माझी आणि प्रतिमाची मुलगी असू शकशील.
जर का तू माझी आणि प्रतिमाची मुलगी असतीस ना तर असं नीच कार्य नक्कीच केलं नसतंस. म्हणजे कोणतीही मुलगी आपल्या आईचे असे रिपोर्ट नक्कीच आणू शकत नाही. तुझ्यावरती मी काडी मात्र विश्वास ठेवू शकत नाही. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे सगळेच जण असं म्हणत पहिल्यांदा रविराजांना प्रियावरती संशय आलेला असतो. त्यावरती प्रिया म्हणते, बाबा काय बोलताय, मीच तुमची तन्वी आहे. आता या सगळ्यामध्ये नागराज महीपतीने आपला पत्ता क्लिअर करायला प्रियाचा बळी दिलेला आहे. प्रिया तन्वी नसल्याचा पुरावा सुद्धा आता मात्र महिपत रविराजांपर्यंत आणून पोहोचवणार असतो, जेणेकरून या तिघांना वेळ मिळेल. रविराज पूर्णपणे मुळापासून हादरलेले असणार आहेत आणि या सगळ्यामुळे आता या तिघांना प्रतिमाला गायब करण्यासाठी वेळ मिळणार असतो. पण या सगळ्यामध्ये त्यांनी प्रियाचा बळी दिलेला असतो. रविराजांना प्रिया आपली मुलगी नाही हे सत्य समजलेलं असतं, पण अजूनही प्रिया तन्वी नसली तरी सायली तन्वी आहे हे अजून सत्य समोर आलेलं नसतं. या सगळ्यामध्ये अर्धसत्य समजलंय, अर्धसत्य समजायचं बाकी आहे. हे अर्धसत्य कसं समोर येणार पाहणं फारच रंजक ठरणार.